मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी या मैदानाला उपस्थित राहिला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न विखे गणासेठ फॅन्स क्लब वांगी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सहाव्या सीमेमध्ये दोन गाड्यांना समान चाल दिली. त्यामध्ये या ठिकाणी आदिरा सागर मध्ये लेंगरे या नावावरती नशीब आजमावलं. डेपोटी सरपंच रामभाऊ शिंदे आणि परफेक्ट यांचा बादशाह कुणालभाऊ नांगरे यांचा एक्का पळाला आणि त्यांच्याबरोबर पैलवान राहुल मोरे भाटवडेकर भाटवडेकरांचा शंकर आणि त्याचबरोबर सामान निकाल दिला होता सोनू शेटपडारे वडकी, हिंद केसरी पप्पू शेठ वांगीकरांचा गणा आणि शिवराज भाऊ इंगवले कराडकरांचा लखन या दोन्ही गाड्यांना सहाव्या सीमेत समान निकाल दिला होता. त्या गाड्यांच्या ठिकाणी आठवा क्रमांक दिलेला आहे.
या ठिकाणी अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील सात नंबरचा मान सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी साहेब्या प्रेमी कालवडे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. शौर्या देवेत गोवेकर लोणंद, सागर शेठ शेळके, अनिकेत भैया कदम यांचा चोवीस कॅरेट गोल्ड सोन्या आणि त्यांच्याबरोबर साहेबा प्रेमी कालवडे कालवडेकरांचा साहेबा पाहिला. सुंदर अशी गाडी सात नंबरला कधी संतोष ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वांगीकरांचं मैदान आणि या मैदानातील सहाव्या नंबरचा मान पटकावला. सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मदन पैलवान रेठरे रेठरेकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर शारदा पाटील पुणे अभिनंदन कालेकरांचा लक्ष्या. सुंदर अशी गाडी सहाव्या नंबरला प्राप्त केली विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक सात वर धावलेली गाडी विठ्ठल प्रसन्न कचरेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी नगराध्यक्ष अशोक वाघमोडे माळशिरस माळशिरसकरांचा शंभू आणि त्यांच्याबरोबर बाजीनाना कोळेकर कचरेवाडीकरांचा बाजी. सुंदर अशी गाडी पाच नंबरला देवाडेवर माळशिरसकर.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर, अमोल पैलवान वाटेगाव वाटेगावकरांचा सर्जा आणि त्यांच्याबरोबर इंजिनियर राहुल साळुंके, समीर भैया इस्लामपूरकर. सुंदर अशी गाडी चार नंबरला प्राप्त केली सौरभ ड्रायव्हर औंढीकर.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आहे तुझा आणि प्रसन्न अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सौ अंकिता रणजित निंबाळकर आणि विठ्ठल नगर भूतकर, ज्या बैलाचा काल वाढदिवस झाला असा हिंद केसरीचा मानसेला सर्जा पाहिला आणि त्यांच्याबरोबर सावली दत्ता शिंदे पाटकर पाटकरकरांचं पतंग आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी केले अच्युत ड्रायव्हर रेटरेकर.
श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वांगीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ तुळशी डबा विठ्ठलवाडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलासवासी शामराव तांदळे यांच्या नावावरती नसीब आजमावलं. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहन चव्हाण वाटेगाव, वाटेगावकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर तुळशीदाबा विठ्ठलवाडी बापराव पाटील किल्ले मच्छिंद्रगड यांचा पिस्तूल पाहिला. आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी केले अमर ड्रायव्हर ओंडकर.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान सलग हे तिसरं वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात या ठिकाणी मान या ठिकाणी आजच्या या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील होगलेवाडी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी, ओगलेवाडीकरांची आजची नवीन खरेदी तेजा पाला आणि त्यांच्याबरोबर स्वरा विजय बदवले कनेरखेड, कनेरखेडकरांचा माणिक पाला. आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी विजू ड्रायव्हर कनेरखेड.
विजय उपस्थित बैलगाडी मालकांचा चालक.